त्याला लागतंय गार.
अशा पहा वर्दळीच्या ठिकाणी हा अंगावर एकही कपडा नसताना पडलेला आहे. सतत वाहतुकीच्या या रस्त्याच्या अगदी कडेलाच हा पडलेला असल्यामुळे
घाल घाल.
शर्ट नाही घालतो, शर्ट नाही घालतो, जाऊन शर्ट.
त्याला कपडे घालताना गावातील कार्यकर्ते गोरखतात्या शितोळे यांनी त्याला पॅन्ट घालून सगळे त्याला सगळे येत आहे त्याला. कोणाच्या ओळखीचा आहे का तो?
वटमन ना.
ओळखीचं नाही ना, अनोळखी माणूस. आता कॉलेजची पोरी जात्यात, लाजायला लागल्यात. कॉलेज पोरी कुठे जाते माहिती का? मालती कुठून.
30 एक वय आहे. काय आप्पा, पार्सलची सोय केली पाहिजे काहीतरी.
कपडे काढून टाकतो.
अनोळखी दुसरं पार्सल आहे आठवड्यात या. आम्ही म्हणतो ते खोटं आहे का? हे पहा, त्याला आता कपडे घालण्यात आलेले आहेत.
कपडे तर काढी ना.
नाही नाही, तो काढतो, घालतच नाही तो. ते कपडे ठेवत नाही घातलेले. थोडं तोंड उघडं ठेवा. बस.
त्याचं बुट ठेवलं इथं पाकिट पण.